नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमचा जर नातेवाईक कोणी अपंग असेल, तुमच्या ओळखीचा असेल तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ असणार आहे, कारण त्यांना तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवू शकता, त्यांची मदत करू शकता. कशा प्रकारे? तर कृत्रिम हातपाय जे असतात, ज्यांचे हातपाय तुटलेले आहेत, पायाने पाय गमावलेले आहेत ॲक्सिडेंटमध्ये, ज्यांचे हात नाहीत, अशा लोकांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. कारण अठरा ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आता अठरा तारखेपासून तर सत्तावीस डिसेंबरपर्यंत अमरावती येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख मेमोरियल हॉस्पिटल अमरावती येथे हे सुविधा सुरू आहेत अठरा ते सत्तावीस तारखेपर्यंत. जर तुमच्या नातेवाईकात कोणी असेल कोणी असेल तर त्यांना तुम्ही तिथे पाठवू शकता, कारण मानव सेवा संस्थांकडून हा पूर्ण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. हजार दिव्यांग जे आहेत त्यांना हजार दिव्यांगांना कृत्रिम हातपाय पोहोचवण्याचे काम हे मानव सेवा संस्थान हे करत आहेत आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख मेमोरियल यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांना पोहोचवाल ही तुम्हाला विनंती करतो. आणि आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला जर नंबर पाहिजे असेल तर स्क्रीनवर आहेत, हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. या स्क्रीनवर अधिक माहिती आहेत, त्यांना तुम्ही तिथे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता आणि अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर मित्रांनो, अवश्य दुसऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.